नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेच्या 23 जानेवारीच्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे रम्याने धमकी दिलेली असते की ती जीवाचं बरं वाईट करेल म्हणून मात्र आता पार्थ साखरपुडा सोडून गेलेला असतो. त्यानंतर आता पार्थने मात्र रम्याला चांगलाच धडा शिकवलेला असतो आणि त्यानंतर आता तो पुन्हा परत येऊन नंदिनीसोबत साखरपुडा करतो आणि दोघेही एकमेकांना अंगठी घालतात. त्या दोघांचा साखरपुडा पार पाडतो आणि इथे रम्याचा प्लॅन हा फेल होतो. त्यामुळे आता ती नंदिनीला जाऊन भेटते आणि तिला मंगळसूत्र दाखवते की हे बघ, हे मंगळसूत्र पार्थने माझ्या गळ्यात घातलं होतं, आमचं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे. तेव्हा मात्र नंदिनी तिला सुनावते की माझा यावर विश्वास नाही आणि जर असं जर का असेल तर मला पार्थचीही बाजू ऐकून घ्यायची आहे आणि जर खरंच असं असेल तर मी स्वतः तुमच्या दोघांचं लग्न लावून देईल आणि तुमच्या दोघांच्या डोक्यावर अक्षदा टाकेल, हे लग्न मी स्वतः मोडेल असं मात्र आता ती रम्याला सांगू लागते आणि पार्थवर पूर्णपणे विश्वास दाखवते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.